महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची बैठक संपन्न. प्रभागातील इच्छुक उमेदवारांनी पक्षाकडे अर्ज केले सादर. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युती जिल्हाध्यक्ष शीतल बारोटे, ॲडव्होकेट दीपक नाईक यांनी अर्ज केला सादर. आज दिनांक सोळा नोव्हेंबर रोजी दुपारी चार वाजता मिळालेल्या माहितीनुसार महानगरपालिका निवडणूक अनुषंगानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कार्यालयात इच्छुक उमेदवारांची बैठक घेण्यात आली आहे. या बैठकीत प्रभागातील इच्छुक उमेदवारांनी अर्ज पक्षाकडे सादर केलेत. या बैठकीला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हाध्यक्ष अरविंदराव चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवा नेते धैर्यशील चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अध्यक्ष jalna शहर शेख महमूद, jalna शहर जिल्हाध्यक्ष अनवर बेग, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नेत्या शकुंतला कदम, प्रभाकर घेवंदे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवती जिल्हाध्यक्ष शीतल बारोटे आदींची उपस्थिती होती. यावेळी इच्छुक उमेदवारांनी पक्षाकडे अर्ज सादर केले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युवती जिल्हाध्यक्ष शीतल बारोटे, ॲडव्होकेट दीपक नाईक यांनी पक्षाकडे अर्ज सादर केले आहेत.
निवडणुकीच्या अनुषंगाने बैठक घेतली, फॉर्म वितरण केले, काय सांगाल आजच्या संदर्भात?
आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं महानगरपालिकेच्या दृष्टीनं पहिलं पाऊल उचललेलं आहे. शेख महमूद यांच्या अध्यक्षतेखाली नव्याने स्थापन झालेल्या शहर जिल्हा अध्यक्षांचे म्हणून एक चांगल्या उत्तम पद्धतीने त्यांच्या नेतृत्वाचा स्वरूप या ठिकाणी दिसून आले. मोठ्या संख्येने प्रचंड मायनॉरिटीचा समाज या ठिकाणी आज उपस्थित आहे आणि त्यांच्या या नेतृत्वामुळे आम्हाला शहरामध्ये मोठी अपेक्षा आहे. निश्चित पद्धतीनं मोठं काम उभं राहील. राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून या ठिकाणी आमची भूमिका या आम्ही महापौरपद जरी करू शकलो नाही तरी आमच्या पाठिंब्याशिवाय कोणी महापौर होणार नाही एवढी ताकद या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष निश्चित मिळेल असा मला विश्वास आहे. राष्ट्रवादीचा कार्यकर्ता या दृष्टीने अहोरात्र प्रयत्न करेल अशी आम्हाला खात्री आहे आणि निश्चित पद्धतीनं राष्ट्रवादी विजयाकडे वाटचाल करेल याविषयी काही शंका बाळगण्याचं कारण नाही. आणि भाजप मोठा भाऊ आहे, मी नेहमी सांगत आलो, शिंदे गट मधला भाऊ आहे, दोघांनी जर आम्हाला घेऊन चालण्याची भूमिका स्वीकारली तर आम्ही त्यांच्याबरोबर आहोत, नाही स्वीकारली तर त्यांच्याशिवाय निवडणूक लढणार आहोत, याच्याविषयी काही शंका नाही, दुमत नाही. आज या ठिकाणची गर्दी पाहता तुमच्या लक्षात आलं असेल की पासष्ट ते पासष्ट वॉर्डामध्ये राष्ट्रवादीचे उमेदवार आहे, एका वॉर्डातून दोन दोन तीन तीन उमेदवारांनी फॉर्म नेलेले आहेत आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका ही निश्चितच निर्णायक राहणार आहे, एवढंच त्या निमित्ताने सांगतो आणि थांबतो.
इच्छुक उमेदवारांना काय मोलाचा सल्ला देणार आहात आपण आता?
इच्छुक उमेदवारांनी लोकांच्या वार्डातील प्रश्न घेऊन उठलं पाहिजे, त्या प्रश्नाला हात घातला पाहिजे, नाहीतर नुसतेच राष्ट्रवादीचे अजितदादाचे विचार सांगून लोक जमणार नाही. तर तुम्ही समाजामध्ये हे विचार किती वैयक्तिक कृतीतून आणता याच्याकडे समाजाचं बारीक लक्ष असतं आणि म्हणून गोरगरिबाचे प्रश्न घेतले पाहिजे. शहरातील आपल्या वार्डातील नाल्याचे प्रश्न असतील, लाईटचे प्रश्न असतील, रस्त्याचे प्रश्न असतील, हे घेऊन जो उमेदवार उभा राहील त्याला त्याच्या पाठीमागे राष्ट्रवादी काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष या नात्यानं मी आणि माझे सर्व सहकारी हे उभे राहिलेले आपल्याला दिसतील. येणाऱ्या कालखंडामध्ये उमेदवारांनी अधिकाधिक मेहनत करावी आणि लोकांचे प्रश्न घेऊन लढण्याची तयारी करावी. जो लोकांबरोबर राहतो त्याला विजय निश्चित असतो असा माझा विश्वास आहे आणि अनुभव आहे.